नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम दरोडे आणि Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. पण मित्रांनो, मला एक म्हणजे दुर्दैव वाटतंय, या विषयावर किती बोललं पाहिजे आणि किती नाही, कारण बीडमध्ये रोज एक खळबळजनक बातमी घडते, रोज काही ना काही घडते, रोज अशी एक बातमी नसेल की बीडशिवाय ती पूर्णच होत नाही, असं एक मॅटर नसेल की ते बीडमध्ये होतच नाही. कालच बघितलं तरुणांनी, मी आत्ताच सांगतोय, कुठल्याही मला सपोर्ट करायचा नाही जातीला, मी कुणाच्याही विरुद्ध बोलणार नाही, पण मला एक सांगायचं आहे, शेतकऱ्याच्या पोरांनो, तरुणांनो, आपलं शिक्षणाचं नोकरीचं वय बाबा, या राजकीय नेत्यांच्या नादी लागू नका. हे एखादा नेता म्हणतोय का माझ्या पोराला घ्या आणि दंगल करा, माझा मुलगा घ्या आणि मशिदीला बॉम्ब लावा, कोण म्हणतंय का गोरगरिबांचा बळी दिला जातोय, त्याच्यात तुम्ही का अडकत आहे? काल दोन तरुणांनी मशिदीवरती बॉम्ब लावला, त्याला तडे गेले, अडकले कोण? आपले तरुण अडकले. ना शिक्षणाच्या वयात आईबापाची जबाबदारी, एक कोर्टात जाऊन बसले, ना शिक्षण ना नोकरी ना लग्न. ठीक आहे बाबा, हिंदुत्व आहे, हिंदुत्व जपा, हिंदुत्व राखलं पाहिजे, आपण हिंदू आहे त्याचा अभिमान असला पाहिजे, गर्व असला पाहिजे, पण आपल्यापासून समाजाला त्रास होणार नाही किंवा समाजापासून आपण वंचित राहणार नाही याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आपण प्रत्येकाने आपल्या वयात आपलं करिअर कसं स्वतःचं स्वतः उभं करायचं हे ठरवलं पाहिजे. कालच बघितलं असेल Santosh Deshmukh साहेब यांचा शेवटचा जबाब आला. मित्रांनो, डोळ्यात पाणी आलं हो, काय तो जबाब होता. म्हणजे त्यांच्या ड्रायव्हरनी जो जबाब दिलाय ना, जातानीच त्यांनी सांगितलं होतं की मी मरणार आहे बरं का, आता पोलीस स्टेशनमध्ये जा, लवकरात लवकर सांगा Santosh Deshmukh साहेबांना किडनॅप केलंय आणि मला वाचवा. ड्रायव्हर पण गेला, पण पुढे काय झालं हे आपण सर्वांनीच बघितलं. आणि जे कृत्य एका महिलेने बघितलं होतं, जी महिला साक्ष देणार होते तेच महिलेचा खून झालाय. अरे बीडमध्ये चाललंय काय? बीडला वाली आहे का नाही कुणी? हा सुदर्शन घुले आज त्याला मारहाण झाली म्हणतायत, सारे मीडियावरती आउट होत आहे, सुदर्शन घुलेला मारहाण मारहाण. अरे मारहाण नाही, त्याला फाशी झाली पाहिजे. मीडियाला मी आव्हान करतोय, सुदर्शन घुलेच्या मारहाणीचा आणि त्याचा व्हिडिओ दाखवू नका, त्याला डायरेक्ट फाशी होणं गरजेचं आहे. कृष्णा आंधळे पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर सापडवला पाहिजे. बीड सारख्या घटना बीडचं कुठेतरी बिहार व्हायला लागलाय का, याचा विचार केला पाहिजे. बीडमध्ये रोज एक घटना घडते, रोज एक घटना घडते. पोलीस प्रशासन कुठले? त्याशी एक पोलिसांना सस्पेंड केलं, ते बघितलंच असेल मॅटर. अनेक मॅटरवरती सरकार, केंद्रीय मंत्री असतील, गृहमंत्री असेल, शासन असेल, ह्याच्यावर कोण बोलायला तयार आहे का नाही? गृहमंत्री खातं काही झोपलंय का? माझा त्यांना सवाल आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, ह्याच्यात लक्ष घाला. बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा या गोष्टी सोडवा आणि Santosh Deshmukh साहेब यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्या. त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देणं गरजेचं आहे, कारण अख्खा Maharashtra आस लावून बसलाय. Santosh Deshmukh साहेबांच्या कुटुंबाला कधी न्याय मिळतोय, कधी न्याय मिळतोय? 25 मार्च झालं, आता 10 एप्रिल येईल. त्यांच्याकडे ना पुरावे आहेत ना काय सिद्ध करण्यासाठी काय ऑनलाईन अख्खे पुरावे आले, सगळं आले, सर्व मीडियाने प्रकरण झाकून न ठेवता सगळं ओपन केलंय. मीडियाचे सुद्धा आभार, पण मीडियाने सुद्धा असंच कर्तव्यदक्ष काम केलं पाहिजे. मी मीडियाचा आभार मानतो, कारण Santosh Deshmukh साहेबांच्या प्रत्येक बातम्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचत आहेत. पोलीस प्रशासनाला विनंती करतो, तो कृष्णा आंधळे लवकरात लवकर शोधून काढला पाहिजे. त्याला सुद्धा कठोरात कठोर शासन व्हायलाच पाहिजे. मी पहिल्यांदाच सांगतोय, कायम सांगत आलोय, कायदा कुणाच्या बापाचा नाही. कायद्याने कायद्याचा धाक या गुन्हेगारांना बसणं गरजेचं आहे. आणि आकाचा आका कोणी हे लवकरात लवकर शोधावं पोलीस प्रशासनाने आणि लवकरात लवकर या Santosh Deshmukh साहेब यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा अशी माझी सरकारला तळतळीची विनंती करतोय. आणि आता खरे धागे दोघे सापडत चाललेले, कोण कोण कुठे कोण कोण नाही, सगळे ज्यांची नावं लिस्टमध्ये नाही त्यांचे सुद्धा घेत आहेत, ज्यांचे आहेत तर ते तर विशेष नाही, पण कोण कोण कुठं कुठं सापडले तर ते सुद्धा घेत आहेत. आणि लवकरच कळेल अजून धागे दोघे सापडलेत आणि हे गुन्हेगार जे मागून छुपे वार करतात ना ते सुद्धा पुढे येतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.